अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर तब्बल 25% टॅरिफ लादण्याची घोषणा केलेली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार कराराची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली नाही. अमेरिकेकडून भारतातील कृषी आणि डेअरी क्षेत्र खुलं करण्याची मागणी करण्यात येत होती. अखेर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 1 ऑगस्टपासून 25% व्यापार शुल्क आणि दंड द्यावा लागेल असं म्हटलेलं आहे. आणि यानंतर तातडीनं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची पियुष गोयल यांनी भेट घेतलेली आहे. तर टॅरिफ लावताना ट्रम्प यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात. लक्षात ठेवा, भारत आमचा मित्र असला तरीही गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण फारसा व्यापार केलेला नाहीये, कारण त्यांच्या आयात शुल्काचा दर खूपच जास्त आहे. जगातील सर्वाधिक दरांपैकी एक आहे. भारतानं रशियाकडून कायमच लष्करी उपकरणांची जास्त खरेदी केली आहे. एकीकडे संपूर्ण जग रशिया युक्रेन युद्ध थांबावं अशी मागणी करतंय, दुसरीकडे भारत आणि चीन हे रशियाकडून जास्त ऊर्जा खरेदी करतायत. ही गोष्ट चांगली नाहीये. म्हणूनच भारताला 1 ऑगस्टपासून 25% आयात शुल्क आणि वरील कारणांसाठी अतिरिक्त दंड भरावा लागेल. या मुद्द्यांकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद. Make America great again. तर ट्रम्प टॅरिफवर भारतानं काय म्हटलेलं आहे पाहूयात. सरकारनं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या द्विपक्षीय व्यापारावरील वक्तव्याची दखल घेतलेली आहे. सरकार त्याचे परिणाम समजून घेण्यासाठी अभ्यासही करत आहे. भारत अमेरिका गेल्या काही महिन्यांपासून द्विपक्षीय व्यापार करार करण्यासाठी चर्चा करत आहे. द्विपक्षीय व्यापार कराराच्या उद्दिष्टाप्रती आम्ही कटिबद्ध आहोत असं भारतानं म्हटलेलं आहे. सरकार आपले राष्ट्रीय हित जपण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना करेल. तर ट्रम्प टॅरिफचा कोणत्या उद्योगांना फटका बसणार आहे ते देखील पाहूयात. औषधं, ऑटोमोबाईल पार्ट्स, स्टील, रसायनं आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, मोत्याचे दागिने आणि रत्न तसंच कृषी उत्पादनांना देखील याचा फटका बसणार आहे. दुग्धजन्य पदार्थ आणि मासे यांना देखील या उद्योगाला देखील फटका बसेल. तर रशियाकडून शस्त्र खरेदी केल्यानं अमेरिकेचा तिळपापड झालाय. मात्र अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना या गोष्टीचा विसर पडलाय असा प्रश्न उपस्थित होतोय. PI maritime aircraft C-17 Globemaster.
Zee 24 Taas.